सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख, समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, अनेक लोक देवी देवतांची पूजा करून त्यांचे दुःख दूर करत असतात, पण गुरुवार हा दिवस देवी लक्ष्मीसाठी खास मानला जातो. धर्मग्रंथानुसार जर एखाद्या व्यक्तीने गुरुवारच्या दिवशी पूर्ण भक्ती आणि विधीपूर्वक देवी लक्ष्मीची पूजा केली तर देवी लक्ष्मीचे आशीर्वाद त्यांच्यावर नक्कीच राहतील व लक्ष्मी माता आपल्या घरावर पैशाचा वर्षाव करेल आणि त्या व्यक्तीकडे कधीही पैशाची कमतरता भासत नाही. महालक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा दिवस खास करून महत्त्वपूर्ण मानला जातो. गुरुवारच्या दिवशी लक्ष्मी मातेची प्रभावी सेवा करायची आहे. कोणती सेवा करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. धनलक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या शास्त्र आणि पुराणामध्ये अनेक सेवा करण्याचे मार्ग सांगितलेले आहेत. ज्यांना धनप्राप्ती हवी आहे त्यांनी ही एक सेवा आवर्जून करावी. ही सेवा लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा केल्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. लक्ष्मी देवीला हळद कुंकू वाहा, नंतर जास्वंदीचे फूल वाहा किंवा गुलाबाचे फूल, नंतर तुपाचा दिवा लावा, प्रसाद म्हणून पेढा ठेवा, आरती करा. पण आपल्याला आरती तुपाची न करता कापूरने करा. कापूरने आरती केली तर लक्ष्मी मातेला जास्त आवडते. आणि त्यानंतर आपण आपली श्रीमंत होण्याची इच्छा लक्ष्मी देवीला सांगा. आपल्याला जी सेवा करायची आहे ती सेवा म्हणजे श्रीसुक्ताची सेवा. श्रीसुक्ताचे आपल्याला सोळा वेळा पाठ करायचे आहेत. सोळा वेळा पाठ करणे शक्य नाही झाले तर एक वेळेस तरी श्रीसुक्ताचा पाठ करा, पण सोळा पाठ केल्याने फायदा जास्त लवकर होतो. आता तुम्ही ठरवा की तुम्हाला एक वेळा पाठ करायचा की सोळा वेळा पाठ करायचे. तुम्हाला जर शीघ्र धनप्राप्ती हवी असेल तर सोळा वेळा पाठ नक्की करा. सोळा वेळा पाठ केल्यानंतर शेवटी फलश्रुतीचे वाचन करा. श्रीसुक्ताचा पाठ केल्यानंतर लक्ष्मी देवीचा धनप्राप्तीचा मंत्र सोळा वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. मंत्र असा आहे: ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः हा मंत्र आपल्याला सोळा वेळेस म्हणायचा आहे. सेवा करायला बसण्या अगोदर आपण संकल्प सोडून सेवा करायला सुरुवात करा. लक्ष्मी मातेला तुमची इच्छा सांगा आणि श्रद्धेने ही सेवा सर्व महिलांनी आवर्जून करावी. या सेवेने धनप्राप्ती नक्की होते. ही सेवा सकाळी ते रात्री बारापर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता. फक्त राहू काळात आपल्याला ही सेवा करायची नाही. ही सेवा दर गुरुवारी तुम्ही करू शकता आणि पूजा केल्यानंतर गोड पदार्थाचा नैवेद्य लक्ष्मी देवीला दाखवा. या सेवेने लक्ष्मी माता श्रीमंत होण्याचे दार आपोआप उघडे करेल आणि लक्ष्मी माता आपल्या घरावर धनाचा वर्षाव करेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.